ईव्हीएमच्या विरोधात सोलापुरात भारत मुक्ती मोर्चा रस्त्यावर. दिल्ली येथील निवडणूक आयोगाच्या कार्यालयास घेराव घालणार काकासाहेब जाधव. भारत मुक्ती मोर्चा या संघटनेच्या वतीनं देशभरामध्ये एकाच वेळी पाचशे सदुसष्ट जिल्ह्यांमध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात येत असून याच पार्श्वभूमीवर सोलापुरात देखील काल दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यावरती धडक मोर्चा काढण्यात आला. दरम्यान हे आंदोलन चार टप्प्यात करण्यात येत असून यामधील पहिला टप्पा पाच जानेवारी रोजी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय यांना निवेदन देण्यात आले होते. त्यानंतर दुसरा टप्पा दहा जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. त्यानंतरचा कालचा तिसरा टप्पा सोलापूर शहरातून रॅली काढून ईव्हीएमच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतरचा चौथा टप्पा एकतीस जानेवारी रोजी दिल्ली येथील निवडणूक आयोगाच्या कार्यालयास भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब यांच्या नेतृत्वाखाली घेराव घालण्यात येणार आहे. असे हे चार टप्प्यामध्ये असलेले आंदोलनाचा काल तिसरा टप्पा पूर्ण करण्यात आला. यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे राज्य व जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित झाले.
येतो आणि जो प्रामाणिक, इमानदार, लोकशाहीला जपणारा, संविधानाला मानणारा जो व्यक्ती आहे त्याचा पराभव या देशामध्ये केला जात आहे. दोन हजार चारच्या निवडणुका भारतामध्ये ईव्हीएम वरती झाल्या, दोन हजार नऊच्या निवडणुका भारतामध्ये ईव्हीएम वरती झाल्या. दो तेरा दोन हजार तेराला आठ ऑक्टोबर तेराला सुप्रीम कोर्टानं असं सांगितलं की ईव्हीएम निव ईव्हीएम वरती निवडणुका पारदर्शक होऊ शकत नाहीत. याचा अर्थ चार आणि नऊचं सरकार मशीनमध्ये घोटाळा करूनच झालं. तेराच्या ऑर्डरमध्ये कोर्टानं असं सांगितलं की व्हीव्हीपॅट मशीन तुम्ही भारतभर लावा. चौदाच्या निवडणुकीमध्ये सुद्धा इथल्या लोकांनी व्हीव्हीपॅट मशीन लावल्या नाहीत आणि चौदाच्या निवडणुका सुद्धा व्हीव्हीपॅट न लावताच केल्या. याचा अर्थ दोन हजार चौदामध्ये सुद्धा घोटाळा केला. त्याच्यानंतर भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम साहेब सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि त्यांच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टानं सांगितलं की तुम्ही भारतभर व्हीव्हीपॅट मशीन लावा. आणि एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतभर व्हीव्हीपॅट मशीन लावल्या, परंतु निवडणूक आयोगानं पुन्हा एक बदमाशी केली की त्यांनी त्या व्हीव्हीपॅट न मोजण्याचा कायदा बनवला. मग त्या व्हीव्हीपॅट मशीन लावून काय उपयोग आहे की त्यातल्या चिठ्ठ्या जर मोजल्या जात नसतील. याचा अर्थ ईव्हीएम मशीन मधला घोटाळा आज सुद्धा होत आहे. अगदी आपल्या कालच्या पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा, पोटनिवडणुकीमध्ये जर तुम्ही बघितलं असेल, बरेच पत्रकार बांधव इथं आहेत, मीडियाचे लोक इथं आहेत, त्यांच्या निदर्शनास मी ही गोष्ट लक्षात आणून देऊ इच्छितो की पंढरपूरच्या निवडणुकीमध्ये समाधान आवताडे विरुद्ध भगीरथ भालके ही जी निवडणूक झाली होती त्याच्यामध्ये सतरा मे दोन हजार एकवीसला झालेलं मतदान होतं दोन लाख पंचवीस हजार चारशे पंच्याऐंशी आणि दोन मेला ज्यावेळेस याची मतमोजणी झाली त्यावेळेस तिथले जे निवडणूक निर्णय अधिकारी होते गजानन गुरव यांनी जे ई सी आयच्या अर्थात इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या वेबसाईटवरती माहिती टाकलेली आहे, ते मोजल्यानंतर मतं दोन लाख चोवीस हजार नव्वदच भरलेले आहेत. म्हणजे दोन जवळजवळ तेराशे पंच्याण्णव मतं कमी भरलेले आहेत. म्हणजे या पोट निवडणुकीमध्ये सुद्धा घोटाळा झालेला आहे. आणि दोन हजार एकोणीसच्या भारतभरातल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तीनशे एकाहत्तर मतदारसंघामध्ये घोटाळा झाला. म्हणजे संसदेमध्ये बसलेले तीनशे एकाहत्तर खासदार मशीनमध्ये घोटाळा करून निवडून गेलेले आहेत. म्हणून भारतातल्या जनतेच्या समस्या सुटत नाही आहेत. भारतातल्या जनतेच्या जर सर्व समस्या सुटवायच्या असतील, लोकशाहीनं संविधानाच्या मार्गाने जर हा देश चालवायचा असेल तर ईव्हीएम मशीन बंद झाली पाहिजे आणि बॅलेट पेपर आला पाहिजे. म्हणून भारत मुक्ती मोर्चाचं जे आंदोलन आहे त्याच्यामध्ये सर्व लोकांनी, जाती धर्माच्या पंथाच्या लोकांनी, समाजकार्यामध्ये समाजसेवक असणाऱ्या लोकांनी, वेगवेगळ्या प्रादेशिक पार्टीचं काम करणाऱ्या सगळ्या लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं अशी विनंती करतो.
त्याच्या अगोदर दोन दिवसा अगोदर तुम्ही ईव्हीएम हटावच्या नारा देत आहे, तर काय नेमकी तुमची भूमिका असणार पुढे भविष्यात मोदी?
एकोणीस तारखेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सोलापूरमध्ये मोठा दौरा आहे आणि त्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती सुद्धा या मोर्चाला विशेष असं महत्त्व निर्माण झालेलं आहे. कारण आपण बघत आहोत की मोदींच्या बाबतीमध्ये देशभरामध्ये संतापाचं वातावरण आहे, विरोधाचं वातावरण आहे. याचंच कारण आहे की ईव्हीएम मशीन आहे. नरेंद्र मोदींनी कायदा बनवून निवडणूक आयोगाला सुद्धा सुप्रीम कोर्टाचा दर्जा देण्यापर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. म्हणजे निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये सुद्धा कुणी मोर्चा काढला नाही पाहिजे, आंदोलन केलं नाही पाहिजे, त्यांच्या विरोधात पुन्हा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करता येईल अशा प्रकारच्या गोष्टी करत आहेत. म्हणून नरेंद्र मोदी आणि त्यांचे जे पार्टीचे पक्षाचे लोक आहेत किंवा इथले जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत किंवा इथली जी शासन प्रशासनातली योजना कामं करणारी लोक आहेत त्यांनी सुद्धा मोदींपर्यंत हा मेसेज दिला पाहिजे की सोलापूर जिल्ह्यामध्ये, सोलापूर शहरामध्ये ईव्हीएमला मोठ्या प्रमाणामध्ये विरोध होतोय, त्यामुळे तुम्ही ईव्हीएम बंद करून बॅलेट पेपर आणला पाहिजे. आणि नरेंद्र मोदींनी सुद्धा याच्या आजच्या आमच्या आंदोलनामधून धडा घेतला पाहिजे. त्यांच्या दौऱ्याच्या अगोदर हा मोर्चा होतोय की भारतभर ईव्हीएमला जर विरोध होत असेल तर त्यांनी ईव्हीएम मशीन बंद केल्या पाहिजे.
मोदी जिथे जिथे जातील तिथे ईव्हीएम हटावचा नारा असणार.
हा, ज्या ज्या ठिकाणी भारतभरामध्ये नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, जे पी नड्डा असतील यांचे कार्यक्रम होत असतील तिथं आम्ही निश्चितच ईव्हीएम हटावचा नारा देऊ.